अरे पन्या भाऊ कुठे दिसत नाही?
गेला असं कुठं रोसून.
बस ना यार, होते ना आता. तुम्ही थांबा तोपर्यंत नाश्ता काढून ठेवा, मी येतो पण पाहून. हे बघ, मी कोणाची एकाची बाजू घेत नाही, पण असं कुठंतरी वाटते की तू त्याच्या जागी आणि तू तुझ्या ठिकाणी ठीक आहे. पण तुम्ही जरी असेच झगडे करत राहाल ना तर इथून काहीच मार्ग निघणार नाही.
तुला काय वाटते, तो गलत नाही आहे का? हां,
हे बघ, तुलाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे तो पहिल्यापासून कसा आहे तर.
तो तसा आहे ना म्हणून ते मला सोडून गेली. बहुत स्वप्न पाहिले होते आम्ही दोघांना, शेवटी ते स्वप्न ते स्वप्नच, कधीच पूर्ण होत नाही स्वप्न.
पण तू तिला सांग ना समजावून, तू तसा नाही आहे, तोच तसा आहे.
अजूनपर्यंत भेटलो नाही त्या दिवशीपासून मी तिला. का सांगू,
आणि जर का ते तुझी वाट पाहत असेल तर?
मला नाही वाटत वाट पाहत असेल म्हणून.
अरे पण तिला एक वेळा तरी भेटायचं होतं ना.
मी काहून स्वतः भेटू तिले? हा चल ठीक आहे, मानला तो पोटा खराब आहे, पण तिले माझ्याशी घेणं देणं होतं ना. हा तिले फक्त वाईट गोष्टी दिसल्या माया, मी प्रेम करत होतो ते नाही दिसलं तिले कधी. हा मा वाईट गोष्टीवर लक्ष ठेवलं, बाकी काही नाही.
तुला एक सांगू का, कधी कधी ना जीवनात अशी परिस्थिती येते की आपण जे करताव ते चुकीचे आहे की बरोबर आहे हे समजत नाही. कधी ना स्वतःचा घमंड बाजूला ठेवून आपण कुठं चुकलो यावर विचार केला पाहिजे. मग आपल्याला माहीत होते की आपण कुठं चुकलो आणि कुठं बरोबर आहे.
मला माहित आहे मी कुठे चुकलो होतो, पण मला त्याचा राग येऊन आता बी. एक तर साला मला ते सोडून गेली आणि यानं मला कधी येऊन विचारलं नाही का मला का पाहिजे म्हणून.
कोणाची वाट पाहून काही फायदा नाही. जर आपल्याला स्वतःच्या जीवनात खुश राहायचं असेल ना मित्रा, तर आपल्याला स्वतःलाच एक पाऊल समोर टाकावं लागते. बरं चल आता, बहुत उशीर झाला, नाश्ता करून घेऊ.
केजी भाऊ, पाणी.
त्या बॅगमध्ये आहे पा.
केदी भाऊ, हा पागल पुन्हा आला.
साला, आता तर तुझे तंगडे तोडून हातात देतो.